हरी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी. बालकांडातील 21वा अध्याय, दशरथाचे मिथिलेश आगमन. ह्या अध्यायामध्ये लग्नाच्या सोहळ्याची माहिती चालू आहे. हरी हरी. श्री सद्गुरु रामचंद्राय नमो नमः. सीतेचे रामासी लग्न, वचन ऐकोनी रावण, न दाखवीच काळे वदन, गेला निघून अधोमुखी. देखोनी श्रीराम प्रताप राजे झाले सकंप, तीही सांडोनी दर्प, गेले नरप निजनगरा. या परी राजे राक्षस अनेक, राम प्रतापे केले मुक्तेने जनकासी अत्यंत सुख परमहारिक लग्नाचा. राजा म्हणे विश्वामित्रासी, शीघ्र आणावया दशरथासी, मी धाडितो प्रधानासी, परितो त्यासी मानिन. ऐक ऋषीवर्या कौशिका, तुझी नसता पत्रिका, दशरथ न मानी ब्रह्मादिका, ते ते या मशका कोण पुशी. तुझी न लभता संज्ञा वशिष्ठ कदाने लग्नायसे जाणोनी सर्वज्ञा, द्यावी अनुज्ञा पत्रेसी. आमच्या तुमच्या एकात्मता पत्र लेवावे विनीतता, सीता देऊ केले रघुनाथा ते पुरुषार्था देखोनी. राम प्रतापे अति श्रेष्ठ, पत्र लेवावे अति स्पष्ट, जेणे सुखावे श्री वशिष्ठा, नरप संतुष्ट आजात्म सुखे. ऐकोनी जनकाचे वचन विश्वामित्र सुख संपन्न पाचारोनी प्रधान अनुज्ञापन पत्रिका. अनेकाचे ते निर्जीव पत्र येथे सजीव तोची सजीव पत्र. लेता वरिष्ठ विश्वामित्र परम पवित्र त्याचे क्षराक्षराउनी परती श्रीरामाची निजमूर्ती करोनी पत्रिका समाप्ती प्रधाना हाती दिदली. पत्रिकेचा अर्थ श्रेष्ठ वाचू जाणे एक वशिष्ठ अनेका कळिता ती कष्ट होईल स्पष्ट अयोध्येसी. प्रेम कुंकुमे अति प्रीती पत्रिका शोभे शोभन स्थिती ज्याचे प्राधान्य त्रिजगती त्या प्रधाना हाती दिदली. बैसला मनोरथ मनोरथ रथी चारी वारू चौपुरुषार्थी मनासी ज्याचे निजगती तोची सारथी धुरेसी. ऐस्या सनद निजस्थिती पाठविला शीघ्रगती तो पावला तिसरे वस्ती वस्तीची स्थिती अवदारा. प्रथम वस्ती श्रवण मननपुरी दुजी निज ध्यासन नगरी तिसरी वस्ती साक्षात्कारी अयोध्यापुरी पावला. अयोध्या प्रथम मोक्षे पुरी आजाचा पुत्र राज्य करी ते श्रीरामाची निजनगरी प्रधान तेतवरी पावला. दशरथ सभा वशिष्ठे गाडे ते पुढे इंद्र सभा बापुडे प्रधाने देखोनी आवडे उभविले गुढे विजयाचे. सीता अत्यंत सुंदरी हारचाप भंगे श्रीरामावरी प्रधान वाधावा फोकारे घरोघरी आल्हाद. हरधनुष्य नपुरे ओढे ओढेता बंगले कडाडे धाके रावण पडिला बुडे सबाबा पुढे मूर्छित. धनुष्याची कडाडे मूर्छित रायाची कोडी कृतांताची वळली मुरकुंडी धाके पोटी कळकाळ. सद्गुरु कौशिके अभ्यासिले राम लक्ष्मण सुविद्ये भले. दादुल्याचे ते दादुले वेस पावले तिही लोकी. जनक नेमाती प्रबळ सीतेचे लग्नी शिवचाप बळ जो कोणे सज्जिल सबळ त्यासी जानकी माळ घालील. त्याही जनकाच्या नेमाते सिद्धी पावले त्या समर्थे सभेसी गांजोनी समस्ता ते सीता रघुनाथे जिंकिले.
प्रधानाचे सुकुत्तरी सभा गरजे जय जयकारी त्राटिल्या निशाण बेरी मंगळ तुरे आल्हाद. गुडिया उभविती घरोघरी परमानंदे बोलती नरनारी. श्रीरामे जनकाच्या स्वयंवरे सीता सुंदरी परिणेली. सागोनी श्रीरामाची ख्याती वर्णोनी श्रीरामाची कीर्ती प्रधाने त्या सभे प्रती घातले क्षिती लोटांगण. अति आल्हाद दशरथासी सन्मानिले प्रधानासी मुकुट कुंडले देवोनी त्यासी वशिष्ठापासी बैसविला. राये फोडोनी भांडारे दान देतो उदार करे दिदली गाईची खिल्लारे कनक कोठारे जीवदासी. राजा निमग्न परमानंदी वशिष्ठ सुखावला त्रिशुद्धी प्रधान अत्यंत सुबुद्धी पत्र ते संधी ओपिले. विश्वामित्राची निजयुक्ती सर्व सिद्धीच्या सिद्धार्थी आधी सद्गुरुसी विनंती मग भूमी भूपती कार्यार्थ. वशिष्ठे वाचिता पत्र राम प्रतापाती विचित्र तेने सजेल झाले नेत्र धन्य विश्वामित्र तो म्हणे. धन्य दशरथाचे भाग्य आमई भाग्याचे सभाग्य धन्य जानकीचे साष्टांग रामार्धांग पावली. पूर्ण अवतार बाळलीला बाळपणी प्रताप आगळा धन्य जानकी जनक बाळा ब्रह्मपुतळा निजकांत. ऐसी पत्रिकेची स्तुती वशिष्ठे केली अति प्रीती काय लिहिले से पत्रार्थी सावधान श्रोती परसावे. ओम नमो जी स्वामी वशिष्ठा निज ज्ञाने ज्ञाने ज्ञान श्रेष्ठा परमानंदे अति प्रतिष्ठा विनंती वरिष्ठा उदारी. तुझी अल्ला देवाई बेठी हे जनकाची उत्कंठा मोठी ओहोरे पावी कृपा दृष्टी लग्न संतुष्टी तुझेनी. सीता श्रीरामे धनुर्वेदी धन स्वयंवरी जिंकली त्रिशुद्धी तू आली आ कृपानिधी लग्न सिद्धी होईला. प्रकृती पुरुषा पाणी ग्रहण तुझे होतसे संपूर्ण तू कारणा निज कारण लग्न तुझे दस इंद्रिये दशरथा तुची करता तुची नियंता. पाणिग्रहणी राम सीता तू मुख्य करता कुळगुरु. तुझी आज्ञा ती समर्थ गगनी छाटी वंदी आदित्य. तुझेनी रघुवंश सनात लग्न समाप्त तुझेनी. या परी वशिष्ठासी विनंती विश्वामित्रे लेले स्वस्तिती. जनक दशरथ भूपती पत्रयुक्ती प्रार्थित. स्वस्ती श्री अजात्मजा सूर्यवंश वंशध्वजा. दशरथा महाराजा श्रीराम तुझा निज विजयी. श्रीराम प्रतापे आगळा स्वयंवरी वरिली जनक बाळा. त्याचा लग्नाचा सोहळा यावे भूपाळा पाहवया. श्रीरामाच्या निज जननी आणाव्या सुखासनी भरत शस्त्र कुपय दोन्ही गजारोनी आणावे. सेवक सुहृद लहान थोर सेनापती सपरिवार सोयरे आणावे समग्र 16 स्वयंवर पावया. देखो जनकाचे मूळपत्र दशरथासी आल्हाद थोर प्रधान प्रेरिला सत्वर रथ कुंजर शृंगारावया. धन्य सद्गुरु विश्वामित्र धनुर्विद्या ते विचित्र त्याचे प्रतापे रघुवीर. करतोपकार मही केलो. ताटिका वदली अति दुस्तर यागी मारले राक्षस घोर. चाप भंगे सीता सुंदर वरी रामचंद्र गुरुविद्या. या परी प्रतापी रघुनाथा विश्वामित्रे सुविद्येता. ऋषीची आज्ञा यावे लग्नार्था आम्हा सर्वता तेथे जाणे. राये नगरी कर्मोनी निसी सांगे सुमंत प्रधानासी श्रीराम सीतेच्या लग्नासी जाणे मिथिलेसी अतिशीघ्र. भांडारे उडावी उठाउटी काढाव्या द्रव्याच्या कोट्यानुकोटी भरावे गजवाजीच्या पृष्ठी उरले सकटी भरावे. मुकुट कुंडले अलंकार रत्नमुक्त फळाय संभार सूत्र पटसूत्र रोमसूत्र वस्त्रे विचित्र सवे घ्यावे. राजपत्न्याती सुकुमार सुखासनी सालंकार वस्त्रे पालव छत्रे गजराती शीघ्र चालावेगी. रायासी आल्हाद फार भरत शस्त्रगुण निज कुमर सालंकरत मनोहर रती सत्वर बैसविले.
सेनापती वीरे वीर शृंगारले सैन्य संभार टके पताका निज गजर रथकुंजर घडघडले. सैना चालिली एक सरे वाजती नाना परीचे तुरे गज गरजती गैवरे बाट गजरे गरजती. विरी दिदली आरोळी सिंहनादे पिटली टाळी परणावया जनक बाळी राजकुळी चालिली. आणोनी उत्तम रथासी रती बैसविले महाऋषी वशिष्ठ वामदेव कश्यपासी मार्कंडेसी ऋषी जाबाले. कात्यायनादी ऋषीश्वर रायापासी जे निरंतर रती बैसविले अपार. ज्ञान गंभीर निजनिष्ठा ज्यांच्या वचनाचे निपडी पाडे कळीकाळ तोही पाया पडे. ऐसे ऋषीवरे निधडे राम वराडा ते आले. ऐसे दोही बागी ऋषीश्वर मध्ये राजा सहित कुमर पृष्ठभागी सैन्य संभार आले सत्वर मिथिलेसी. नाम कीर्ती विक्ती भक्ती तीन पेनी वस्ती पेना चौथे पेने रघुपती निजात्मप्रीती भेटले. अहम सोहम कोहम गती त्याची तीही पेना तीन वस्ती ते तवरी ज्याची स्थिती त्याही राम निश्चिती भेटेल. दृश्ये दृष्टा दर्शन स्थिती या तिही पेना तीन वस्ती तिन्ही कर्मोनी चौथी राम निश्चिती भेटेल. विधे नगरी विधे गती राम राहिला से सहज स्थिती ते तवरी ज्याची वस्ती राम निश्चिती भेटेल. हे गोन वय आहेत बरं काय त्यातलं दोन. विधेर या परी पेनो पेनी सत्वर ठाकिले विधयाचे नगर अति सत्वर मनोहर नगरी सुंदर सोबत. मुळीचे पदी वस्ती चारी करोनी पावले विधे पुरी तेची म्या वर्णिले ग्रंथादारी श्रोते कुसरी न करावे. दशरथा जनकासी बेटी जानकी कन्या ज्याची गोमटी दोघाचे भेटीची गोड गोष्टी सुख संतुष्टी आल्हाद. रामायणाचे निजसार ते हे सीता स्वयंवर प्रकृती पुरुषा एकाकार होती साचार सुलग्नी. जयाचे नी पावन पृथ्वी नख नवखंड जयाचे नी पावन पिंड ब्रह्मांड त्याची या लग्नाचे पैकोड कथा ते गोड निरूपणी. एका जनार्दना शरणा प्रकृती पुरुषा पाणी ग्रहण श्रीराम सीतेचे लग्न समाधान जीव शिवा. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे बालकांडे एकाकार्टिका दशरथ गमनम नाम 21तमो अध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ हरी. श्रीराम जय राम जय जय राम. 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 हरी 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 ओम तत्सत हरि ओम तत्सत हरि ओम. शांती शांती शांती.